बातमी आहे Navi Mumbai मधून. Navi Mumbai मध्ये एक कोटी रुपयांचा ganja जप्त करण्यात आला आहे. महसूल विभागाकडून कारवाई करण्यात आली, दोघांना अटक करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क पथकानं पनवेल मुंब्रा महामार्गावर तळोजा येथे ganja या अंमली पदार्थाची वाहतूक करणाऱ्या वाहनावर छापा टाकत तब्बल एक कोटी रुपयांचा ganja जप्त केलाय. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडले आहेत. कविता, Navi Mumbai मध्ये एक कोटी रुपयांचा ganja जप्त करण्यात आलाय, काय अधिकची माहिती?
नक्कीच Navi Mumbai तील पनवेल मुंब्रा हायवे तळोजा येथे जे आहे ganja एक कोटींचा पकडण्यात आलेला आहे. एक्सयूव्ही फाईव्ह हंड्रेड या गाडीतून जे आहे दोन जण गांजाची विक्री करणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क खात्याला भेटली होती. त्यांनीच हा जो सापळा रचत जे आहे या दोघांना गाडीसह जे आहे ते ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं तब्बल एक एक कोटींचा जो ganja जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. या दोघांना वाहनांसह ताब्यात घे-, घेऊन अटक देखील करण्यात आलेली आहे. नीलम.
कविता, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.